प्रसिद्ध दक्षिणात्य अभिनेता आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री Pawan Kalyan हे विविध कारणांमुळे नेहमीच चर्चेत असतात. मात्र यावेळी Pawan Kalyan हे स्वतः नव्हे तर त्यांची रशियन असलेली पत्नी एना लेझनेवा सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या फोटोमुळे चांगली चर्चेत आली. असं नेमकं काय घडलं आणि लेझनेवा या चर्चेत आल्यात आणि त्यांच्या कृतीची चर्चा होऊ लागली, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपल्यापैकी अनेक जण तिरुपती मंदिराला भेट देत असतात, काही जण तर तेथे केसही दान करतात, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. असेच Pawan Kalyan यांच्या पत्नी लेझनेवा यांचे तिरुपती येथे केशार्पण करतानाचे फोटो हे सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहेत. लेझनेवा यांनी बालाजींचे दर्शन घेतल्याने केशार्पण केले असेल असे तुम्हाला वाटेल, पण हे यामागचे कारण नाहीये. तर Pawan Kalyan आणि लेझनेवा यांचा धाकटा मुलगा घडलेल्या एका अपघातातून सुखरूप बाहेर यावा यासाठी बोललेला नवस त्यांनी पूर्ण झाल्याने लेझनेवा यांनी केशार्पण केल्याचं सांगितलं जात आहे. केशार्पण करतानाचे काही फोटो जनसेना पार्टीच्या एक्स हँडलवरून पोस्ट करण्यात आले. Pawan Kalyan यांच्या धाकट्या मुलाला नेमकं काय झालं होतं ते आपण जाणून घेऊयात. Pawan Kalyan आणि लेझनेवा यांचा धाकटा मुलगा मार्क शंकर हा सिंगापूरमध्ये आयोजित एका शाळेमध्ये समर कॅम्पमध्ये सहभागी झाला होता. ज्यावेळी अचानक 8 एप्रिल रोजी शाळेत आग लागली. यामध्ये मार्क शंकर याच्या हाताला आणि पायाला भाजले होते. त्यावेळी लेझनेवा यांनी मार्क सुखरूप बरा व्हावा यासाठी देवाकडे नवस बोलला होता. उपचारांनंतर मार्क सुखरूप. दरम्यान शाळेत लागलेल्या आगीमध्ये मार्कच्या हाताला आणि पायाला दुखापत झाली होती. त्यानंतर त्याला उपचारांसाठी रुग्णालयात देखील दाखल करण्यात आले होते. त्यानंतर आता मार्क हा पूर्णपणे सुखरूप बरा झाला असून लेझनेवा यांनी देवाकडे केलेला नवसही पूर्ण झाला आहे. आपला मुलगा सुखरूपपणे बरा झाल्याने लेझनेवा यांनी तिरुपती बालाजी यांचे दर्शन घेत त्या ठिकाणी केशार्पण केले. एना लेझनेवा एक रशियन मॉडेल. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री असलेले Pawan Kalyan यांच्या पत्नी एना लेझनेवा या एक रशियन मॉडेल आहे आणि त्या अभिनेत्री देखील आहेत. त्यांचा जन्म 1980 मध्ये रशियामध्ये झाला असून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात मॉडेलिंगने केली. नंतर त्यांनी काही दक्षिण भारतीय चित्रपटांमध्ये देखील कामं केलेले आहे. Pawan Kalyan आणि लेझनेवा यांची भेट कशी झाली ते आपण जाणून घेऊयात. एना लेझनेवा आणि Pawan Kalyan यांची पहिली भेट एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान झाली होती. दोघांनी तीन मार या चित्रपटामध्ये एकत्र काम देखील केले होते आणि या ठिकाणापासूनच त्यांच्या दोघांमध्ये प्रेमाचे नाते देखील सुरू झाले. यानंतर दोघांनी एकत्र राहण्याचा देखील निर्णय घेतला. 2013 मध्ये Pawan Kalyan आणि लेझनेवा यांचे लग्न देखील झाले. Pawan Kalyan यांचे हे तिसरे तर लेझनेवा यांचे हे दुसरे लग्न आहे. पवन यांचे पहिले लग्न 1997 मध्ये नंदिनी यांच्याशी झाले होते, परंतु ते 2001 मध्ये दोघांनाही वेगळे होण्याचा निर्णय घेतला. नंदिनी यांच्यापासून पवन यांना 2 मुले असून त्यानंतर 2009 मध्ये Pawan Kalyan यांनी रेणू देसाई यांच्याशी दुसरे लग्न केले. मात्र 2012 मध्येच नंदिनी आणि Pawan Kalyan विभक्त झाल्यानंतर 2011 मध्ये लेझनेवा यांची Pawan Kalyan यांच्या आयुष्यात एंट्री झाली. एना लेझनेवा यांना पहिल्या पतीपासून अंजना पावनोवा ही एक मुलगी असून Pawan Kalyan यांच्यासोबतच्या लग्नानंतर या जोडप्याला मार्क शंकर हा मुलगा देखील झाला.
यात लाडक्या लेकाला झालेल्या गंभीर दुखापतीनंतर तो सुखरूप बरा व्हावा यासाठी लेझनेवा यांनी देवाकडे नवस बोलला होता, जो की आता पूर्ण झाला असून त्याचाच एक भाग म्हणून लेझनेवा यांनी तिरुपती बालाजी येथे केशार्पण केल्याचं सांगितलं जात आहे. Anna Lezhneva यांचे सोशल मीडियावरती व्हायरल होणारे फोटो पाहून प्रत्येक आईला आपलं लेकरू सुखरूप राहावं असेच वाटत असते, मग ती आई भारतीय असो वा परदेशी. याच भावना लेझनेवा यांच्या व्हायरल होणाऱ्या फोटोंनंतर प्रत्येकाच्या मनात आहेत. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला, तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.